परभणी अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी माजी आमदार विजयराव भांबळे यांची मदत व पुनर्वसन मंत्र्यांकडे मागणी. माजी आमदार विजयराव भांबळे यांनी परभणी जिल्ह्यातील जिंतूर आणि सेलू तालुक्यांतील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने मदत देण्याची जोरदार मागणी केली आहे. नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असतानाही जिंतूर तालुका आणि सेलू तालुक्यातील वालूर व कुपटा ही महसूल मंडळे सरकारी मदतीच्या यादीतून वगळण्यात आली आहेत. यावर त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. शेतकऱ्यांच्या व्यथा आणि मागणी. माजी आमदार भांबळे यांनी राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री माननीय ना. श्री मकरंद पाटील यांची भेट घेऊन या संदर्भात एक निवेदन सादर केले. गेल्या जुलै ते सप्टेंबर या महिन्यांमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद, हळद आणि ऊस यांसारख्या पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. अनेक ठिकाणी शेतात पाणी साचल्यामुळे पिके पूर्णपणे सडून गेली आहेत, ज्यामुळे शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. या गंभीर परिस्थितीतही शासनाने जाहीर केलेल्या मदतीच्या यादीतून काही भाग वगळल्याने शेतकऱ्यांमध्ये मोठा असंतोष आहे. अतिवृष्टीने आधीच नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदतीपासून वंचित ठेवणे म्हणजे त्यांच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखे आहे, असे भांबळे यांनी म्हटले आहे. त्यांनी सरकारकडे तातडीने या भागांचे पुन्हा सर्वेक्षण करून जिंतूर तालुक्यातील संपूर्ण भाग आणि सेलू तालुक्यातील वालूर व कुपटा या मंडळांचा अतिवृष्टीग्रस्त क्षेत्रांमध्ये समावेश करण्याची मागणी केली. शेतकऱ्यांसाठी तातडीने मदत जाहीर करावी, असे आवाहनही त्यांनी केले. यावेळी माजी आमदार भांबळे यांच्यासोबत अजय चौधरी, लक्ष्मणराव बुधवंत, कृष्णकांत देशमुख, गजानन वऱ्हाळ, विश्वनाथ राठोड, जगदीश शेंद्रे, राहुल कणकुटे आणि करुण नागरे यांसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.